कर्नाटकातल्या चामराजनगर जिल्ह्यातल्या व्हन्नूर तालुक्यात बुधवारी एकाच वनक्षेत्रात 5 वाघांचे मृतदेह सापडल्याने देशभरात या प्रकरणामुळे खळबळ माजली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास करीत असून आतापर्यंत या प्रकरणात 6 जणांना अटक केल्याची माहिती समोर येते. त्यातील 5 जण कर्नाटकातील असून ते स्थानिक आहेत, तसेच एकटा आहे तो तमिळनाडू येथील आहे असल्याची माहिती समोर येते. तसेच या वाघांचा पोस्टमार्टम रिपोर्टही शुक्रवारी बाहेर आला असून या वाघांचा मृत्यू हा विषबाधेमुळे झाला असे असल्याचं स्पष्ट या झालेलं आहे. त्यामुळे वाघाने खाण्यासाठी गायीची शिकार केली होती. त्या गायीवर कुणीतरी विष शिंपडल्या कारणाने या वाघांचा ते मांस खाऊन मृत्यू झाल्याचं या पोस्टमार्टम रिपोर्टमधून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्या दृष्टीनं हे आता तपास आहे तो तपास सुरू आहे. ह्याचा जो तपास करण्यासाठी आणि विशेष अहवाल तयार करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनंही एक विशेष पथक तयार केलेलं आहे आणि ते पथक आता घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि या पथकाने पुढील 15 दिवसात याचा सविस्तर अहवाल द्यावा असे केंद्राने त्यांना सूचित केलेलं आहे. Bureau report, SUPA EXPLORE NEWS.